डिपार्टमेंट हाय हाय,
फॉरेस्ट डिपार्टमेंट हाय हाय,
इलिगल रस्ता बंद झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे,
इलिगल रस्ता बंद झालाच पाहिजे, झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
हाय हाय,
फॉरेस्ट डिपार्टमेंट हाय हाय.
आहे. आणि यापूर्वी समजा ठेकेदाराने रस्ता घेतलेला होता, खडी अंथरलेली होती, परंतु आर एफ ओ मॅडम आणि वनपाल यांनी हा रस्ता होऊ दिला नाही. अंथरलेली खडी ही परत ठेकेदाराला उचलून लावली, नाही तर झिरो मिनिटात तुमचे वाहन जप्त करून टाकीन अशी धमकी धमकी दिली. आणि आज रोजी समजा फाईव्ह स्टार फाईव्ह स्टारच्या माध्यमातून राखेचा सर्रास वापर केला जातो व राख हे दुसऱ्या शे दुसऱ्याच्या शेतामध्ये जाण्याकरता फाईव्ह स्टारच्या माध्यमातून कोणत्याही कोणत्याही शेतात जाण्याचा कुकडेही रस्ता पाडला जातो.
तुमची मागणी काय असणार आहे?
आमची मागणी अशी आहे की बा हे जे अवैध रस्ते आहे हे बंद झाले पाहिजे, परंतु आणि जो आश्रमाचा रस्ता जो आहे तो उद्याला पाहिजे. पण दुसरी मागणी अशी आहे की आमचं जे प्लांटेशन आहे तिथे आम्हाला सुशोभीकरण करायचं आहे, झाडं लावायचे आहे, तर हे आम्हाला मोकळं करून दिलं पाहिजे.
याच्या आधी या मंदिरात जाण्यासाठी रस्ता होतो का?
यासाठी मंदिराला जाण्यासाठी रस्ता होता ना, पण तो कच्चा रस्ता होता साहेब.
त्यांनी पक्का रस्ता दिलेला होता, तोच हे खडी त्याच रस्त्याची ठरलेली आहे. परंतु आपल्या आर एफ ओ मॅडमांनी आम्हाला या रस्ता करण्यासाठी बंदी घातलेली होती की बा फॉरेस्टमध्ये तुम्ही रस्ता करू शकत नाही. मग जर शासन जर फॉरेस्टमध्ये रस्ता करू शकत नाही तर इलिगल वाहन फॉरेस्टमधून फॉरेस्टमधून कसं काय येवजाव करताय, याचं उत्तर आम्हाला फॉरेस्टमधून पाहिजे. आणि आमचा प्रेशर पूर्ण फॉरेस्ट डिपार्टमेंटवरतीच आहे, डिपार्टमेंटवरतीच आहे की यांच्या संमतीशिवाय ह्या गोष्टी होता कसं काय. आम्हाला जर आमच्या गावाला, आमच्या गावाच्या कुलदैवतला म्हणजे गावच्या मंदिराला जर आम्हाला जर आमच्यासाठी जर फॉरेस्ट आम्हाला सहकार्य करू शकत नाही आणि अ- अवैध वाहनासाठी सहकार्य करते म्हणजे फॉरेस्टचं नेमकं चाललं काय आहे? म्हणजे फॉरेस्ट हे सरकारकडनं पेमेंट घेते आहे का बाकीच्या लोकांकडनं पेमेंट घेत आहे, हे पण आम्हाला समजत नाही आहे.
मंदिरचं नाव काय आहे?
आसरा माता मंदिर पिंपळगाव खुर्द
आसरा माता मंदिर पिंपळगाव खुर्द,
किती जुनं आहे?
हे भाविक सहाशे सातशे पूर्वीचं
सहा सातशे वर्षापूर्वीचं जुनं आहे.
हां हां.
जुनं मंदिर
हे हे जे आता गिट्टी वगैरे मुरुम टाकण्यात आलेला आहे या रस्त्यावरती, तर फॉरेस्ट डिपार्टमेंटने काय तुम्हाला सांगितलं?
त्यांनी चालू काम बंद केलेलं आहे. तुम्ही इथं काम करू शकत नाही म्हणे, फॉरेस्टच्या अंडरमध्ये येतं.
अंथरलेली खडी उचलून नेली,
अं, तुम्ही इथं जर काम केलं तर तुमचे ढेम्पर गिम्पर ट्रॅक्टर वगैरे आम्ही जमा करून घेऊन जाऊ, अशी धमकी आम्हाला देऊन आमचं काम हे शासनाचं काम बंद केलेलं आहे.
झिरो मिनिटात जप्त करीन बुवा असं झालं.
मग आता पुढच्या
फक्त त्यांना एवढंच उत्तर विचारायचं, जर आम्हाला हा रस्ता त्यांनी होऊ दिला नाहीये तर मागच्या रस्त्यासाठी तुम्ही परमिशन दिली कसं काय? आम्हाला तेच त्यांना तेच उत्तर आमचं आम्हाला हवं आहे.
उपोषणाला बसलो.
नाहीतर आम्ही येत्या सात दिवसामध्ये जर या गोष्टीवर निर्णय नाही लागला तर आम्ही कलेक्टर ऑफिसच्या समोर आमरण उपोषणाला बसणार आहे, शंभर लोकांच्या शंभर प्लस घेऊन.